नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण 4 ते 4 या टिपक्यांच्या सहाय्याने खूप सुंदर अशी आपण रांगोळी काढणार आहोत. चला तर आपण 4 ते 4 असे टिपके मांडून घेऊयात. 4 टिपके झालेले आहेत, त्याच्या खाली आपण 4 टिपके काढत आहोत. त्याच्यावरती 4 टिपके काढलेले आहेत आपण. आता त्याच्यानंतर त्याच्या खालच्या साईडला आपण 4 ते 4 असे टिपके काढून घेणार आहोत. आता आपण चौकोन काढून घेऊयात. पहा तर अशा पद्धतीने आपण 4 ते 4 टिपक्यांमध्ये चारही कोन असे टिपके असे जोडून घेणार आहोत आणि त्याच्या खाली आपण त्याला छोटे छोटे होतील असे आपण 4-4 रेघा या काढणार आहोत. पहा तर आपण आता कशा आपण रेघा आखणार आहोत ते झालेलं आहे आता आपला चौकोन काढून. चला तर आपण आता त्याच्या खाली छोट्या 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 अशा क्रमाने आपण काढणार आहोत. ही 1, ही 2, ही 3, ही 4 आणि 5 अशा 5-5 रेघा आपण चारही बाजूंना काढून घेणार आहोत. चला तर मग अशा ह्या 5-5 रेघा आपण चारही बाजूला काढून घेऊयात. खूप सुंदर आणि आखीव रेखीव आपली रांगोळी तयार होणार आहे. थोडेसे पेशन्स ठेवायचे आणि काढायची रांगोळी. पहा तर आपल्या आता डाव्या साईडच्या 5 रेघा या काढून झालेल्या आहेत. चला तर आपण आता उजव्या साईडला 5 रेघा काढून घेऊयात. एकमेका समांतर अशा लहान लहान अशा आपण रेघा काढून घेणार आहोत. ही चौथी रेघ चालू आहे आणि ही पाचवी. चला तर आता वरच्या साईडच्या आपल्याला या अशाच पद्धतीने आपण रेघा काढणार आहोत.
खूपच सुंदर अशी आपली रांगोळी तयार होणार आहे. चला तर आपल्या आता 5 रेघा या काढून झालेल्या आहेत चारही बाजूंच्या. तर आपण चक्री काढणार आहोत प्रत्येक रेघेला. मोठी जी रेघ आहे त्याला दोन्ही साईडला चक्री काढणार आहोत आणि ज्या छोट्या छोट्या रेघा आहेत ते त्याला चक्रीच्या दिशेने आपण जोडून घेणार आहोत पाचही रेघा. 1, हे 2, हे 3, हे 4 आणि हे 5. अशाच पद्धतीने आपण चारही बाजूंना या चक्रीला अर्धगोलाकारामध्ये आपण असेच रेघा या जोडून घेणार आहोत. चला तर आता आपली एक बाजू ही कंप्लीट झालेली आहे. अशाच पद्धतीने आपण प्रत्येक बाजूला या रेघा या काढून घेणार आहोत. खूप सुंदर आणि आखीव रेखीव अशी आपली रांगोळी तयार होणार आहे. चला तर मग आपण आता उजव्या साईडला काढूयात. चक्री काढून झालेली आहे, तर त्याला आपण बाहेरच्या बाजूने अशा या रेघा जोडून घेणार आहोत. पहा तर किती सुंदर आणि सुरेख वाटत आहे रांगोळी. चला तर आपण आता अशा पद्धतीने आपण चारही बाजूंना रांगोळी काढून ही कंप्लीट करत आहोत. ही डिझाईन खूप सुंदर आणि आखीव रेखीव दिसणार आहे आपली रांगोळी.
चला तर आपल्या चारही बाजूही अशा काढून कंप्लीट झालेत. आपण थोडं बोटाच्या साहाय्याने चक्रीला व्यवस्थित असा आकार देऊन घेणार आहोत. चला तर आपली अशा पद्धतीने चारही बाजूंना या एकसारखी डिझाईन अशी काढून झालेली आहे. तर मधल्या साईडला आपण आता एक रेघ काढणार आहोत लांब अशी आणि एक छोटी रेघ काढणार आहोत आणि ती खालच्या बिंदूला जोडणार आहोत दोन्ही साईडनी. पहा अशा पद्धतीने अशा आपण चार रेघा या खालच्या बिंदूला जोडणार आहोत. त्याला एक वेगळाच कमळाचा आकार येऊन जाईल. पहा तर अशा पद्धतीने आपण या रेघा जोडणार आहोत. आता आपण या अशा रेघा चारही बाजूंना असंच कमळ काढणार आहोत. आपण बंद कमळ काढणार आहोत आपण असंच. छोटी रेघ काढली, त्याच्यापेक्षा मोठी, त्याच्यापेक्षा मोठी आणि त्याच्यापेक्षा मोठी, चार रेघा या आपण खालच्या बिंदूला जोडणार आहोत. पहा तर अशा पद्धतीने आपण या चारही रेघा जोडून खूप सुंदर अशी डिझाईन तयार करणार आहोत. पहा तर किती सुरेख आणि सुंदर वाटत आहे.
चला तर आपण आता उजव्या साईडला काढत आहोत रांगोळीच्या. खूप सुंदर आणि सुरेख रांगोळी दिसणार आहे. माझा थोडासा कॅमेरा मावत नाही आहे पूर्ण रांगोळी दाखवण्यासाठी, सो आपण रांगोळी पूर्ण झाल्यानंतर कशी दिसेल हे आपण दर्शवू. तोपर्यंत आपण रांगोळी कंप्लीट करून घेऊयात. चला तर आता त्याही उजव्याही बाजूला आपला सुरेख असा कमळ काढून झालेला आहे. पहिले आपण चारही रेघा काढून घेणार आहोत आणि मग एकदमच आपण जॉईंट करणार आहोत. पहा तर आपली रांगोळी अशा पद्धतीने ही कंप्लीट होत आलेली आहे. मध्ये आपण पिवळा रंगाचा एक टिपका काढतोय मोठा, त्याला पसरवून घेऊन आपण लाल रंग भरणार आहोत. मग आपण त्यात पांढऱ्या रंगाचे टिपके देणार आहोत साईडनी, आपण फूल काढणार आहोत बोटाच्या साहाय्याने. तर आधी आपण टिपके देऊन घेऊयात, मग बोटाच्या साहाय्याने आतल्या साईडला आपण ओढून घेणार आहोत. पहा तर किती सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी, झटपट रांगोळी अशी तयार झालेली आहे. अतिशय कमीत कमी वेळेमध्ये खूप सुंदर असं गालीच्या टाईप ही रांगोळी तयार झालेली आहे. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तुम्हाला जर माझी रांगोळी खरंच खूप आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे माझ्या नवीन नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जातील. चला तर आपली रांगोळी ही पूर्णपणे आता कंप्लीट झालेली आहे. थोडासा कॅमेरा ॲडजस्ट करून मी तुम्हाला पूर्ण रांगोळी दाखवते कशी वाटते ती. पहा तर अशी ही पूर्ण रांगोळी वाटते. धन्यवाद.